नमस्कार, my recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवत आहोत महाराष्ट्रामध्ये घरोघरी बनवला जाणारा आवडता असा नाश्त्याचा एक प्रकार, तो म्हणजे कांदे पोहे. तर कांदे पोहे हे सर्वांनाच खूप आवडतात, बनवायलाही तितके सोपे असतात आणि खायला देखील अगदी टेस्टी. तर आज आपण मऊ लुसलुशीत असे कांदे पोहे बनवत आहोत. तर बऱ्याच वेळा काय होते, कांदे पोहे मऊ लुसलुशीत न होता ते अगदी वातड किंवा चिवट होतात आणि जर आपण थोडेसे पाण्याचे प्रमाण वाढवले तर ते कांदे पोह्याचा अगदी लगदा तयार होतो. त्यामुळे कांदे पोहे अगदी मोकळे, सळसळीत आणि अगदी मऊ लुसलुशीत होण्यासाठी या व्हिडिओमध्ये मी काही टिप्स शेअर केलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर कांदे पोहे बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण पोहे भिजवायला घेऊया. तर इथे मी पाच माणसासाठी पोहे बनवत आहे. त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये मी अशा प्रकारे एक मोठी मूठ भरून असे पोहे घेत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे हाताने एक मोठी मूठ भरून पोहे घेतले म्हणजे एक प्लेट असे कांदे पोहे तयार होतात. तर इथे मी पाच मूठ इतके हे कांदे पोहे बनवण्यासाठी पोहे घेत आहे. तर हे पोहे मी अगोदर चाळून आणि निवडून घेतले आहेत, कारण यामध्ये बऱ्याच वेळा कचरा असू शकतो, त्यामुळे पोहे हे अगोदर निवडून आणि चाळून घ्यायलाच हवेत. तर आता यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी ओतावे आणि अशा प्रकारे हाताने अगदी अलगदपणे हे पोहे पाण्यामध्ये अशा प्रकारे हलवून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते एकसारखे भिजले जातात. ही प्रोसेस आपल्याला खूप फास्ट करायची आहे. आता लगेचच या पोह्यातील पाणी काढून टाकायचे आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे निथळून यातील मी पाणी काढून टाकलेले आहे. आता हे जे भांडे आहे ते आपण पाच मिनिटांसाठी असेच ठेवून द्यायचे आहे. पोह्यातील पाणी अगदी थोडेसे यामध्ये शिल्लक राहिलेले होते. या पाण्यात हे पोहे अगदी व्यवस्थित भिजले जातात आणि मऊ देखील होतात. साधारण पाच मिनिटे हे मी असेच ठेवून दिलेले होते. तर पहा आता हे पोहे अगदी छान असे भिजलेले आहेत आणि मऊसूत झालेले आहेत. तर आता इथे आपण कांदा देखील चिरून घेतलेला आहे. तर तीन मध्यम आकाराचे कांदे इथे मी चिरून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे चौकोनी आकारात कट करून घेतले आहेत. सोबतच इथे मी दहा बारा हिरव्या मिरच्याचे मध्यम आकारात काप करून घेतले आहेत. पंधरा वीस कढीपत्त्याची पाने, बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर, अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे आणि पाव वाटी इतके डाळे घेतलेले आहेत. तर आता हे सर्व साहित्य अगदी परफेक्ट असे या कांदे पोह्यासाठी आहे. पाच माणसासाठी आपण हे पोहे बनवत आहोत. तर आता हे कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे आपण भिजत ठेवले होते ते हाताने अशा प्रकारे अगदी हलकेसे मोकळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते अगदी मोकळे सळसळीत होतात आणि अगदी सुटसुटीत देखील होतात. तर आता लगेचच आपण पोहे बनवायला घेऊया. तर कढईमध्ये इथे मी सुरुवातीला दोन चमचे तेल ओतत आहे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये हे अर्धी वाटी जे शेंगदाणे आहेत ते घालावेत आणि अगदी मंद आचेवर चांगले लालसर सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत.
तर पहा, अशा प्रकारे आता हे शेंगदाणे मी तेलामध्ये चांगले तळून घेते आहे. तर हे शेंगदाणे छान असे चविष्ट लागण्यासाठी यामध्ये मी पाव चमचे इतके मीठ घालून व्यवस्थित तळून घेतले आहे. शेंगदाणे छान असे गुलाबीसर रंगावर आले की ते लगेचच काढून घ्यावेत. आता त्यामध्येच हे भाजके डाळे घालावेत आणि ते देखील या तेलामध्ये तळून घ्यावेत. हे भाजके डाळे अगदी पटकन तळले जातात, लगेचच ते आता काढून घ्यायचे आहेत. याला हलकासा सोनेरी रंग आला की अशा प्रकारे झाऱ्याने ते देखील पटकन काढून घ्यायचे आहेत. आता याच कढईमध्ये आणखी पाच चमचे इतके तेल ओतावे. आता हे तेल चांगले गरम होऊ द्यावे आणि नंतर यामध्ये पाव चमचे इतकी मोहरी घालावी. मोहरी आपल्याला जास्त प्रमाणात घालायची नाही, अगदी थोडीशीच वापरायची आहे. मोहरी चांगली तडतडू द्यावी. लगेचच यामध्ये पाव चमचा जिरे घालावेत आणि जिरे देखील छान फुलू द्यावेत. आता यामध्ये लगेचच पंधरा वीस कढीपत्त्याची पाने घालावीत. कढीपत्ता सुरुवातीला घातला म्हणजे पोह्याला छान असा स्वाद येतो. आता लगेचच यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घालावी आणि ती देखील हलकीशी तेलामध्ये अगोदर परतून घ्यायची आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालावा आणि तो देखील मध्यम ते मोठ्या आचेवर चांगला परतून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपल्याला हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतत राहायचे आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता कलत्याने इथे मी चांगले एकसारखे हलवत आहे, जेणेकरून हा सर्व कांदा एकसारख्या रंगावर परतला जाईल. सुरुवातीला हा कांदा तेलामध्ये घालताच आपल्याला जास्त प्रमाणात वाटेल, परंतु परतल्यानंतर हा कांदा कमी प्रमाणात होतो. तर पहा, अशा प्रकारे इथे मी कलत्याने मध्यम ते मोठ्या आचेवर हा कांदा चांगला हलवत परतून घेत आहे. कांदे पोहे बनवण्यासाठी कांद्याचे प्रमाण हे थोडेसे जास्त असायला हवे, त्यामुळे आपले पोहे देखील अगदी मऊ लुसलुशीत आणि मोकळे सळसळीत व्हायला देखील मदत होते आणि चवीला देखील ते अगदी छान लागतात. साधारण पाच ते सहा मिनिटे मध्यम ते मोठ्या आचेवर हा कांदा चांगला परतला की तो छान असा सोनेरी रंगावर येऊ लागतो. तर पहा, आता कांदा परतत साधारण पाच ते सहा मिनिटे होत आलेली आहेत आणि कांद्याला छान असा सोनेरी रंग देखील आलेला आहे. जर कांदा कच्चा राहिला तर पोह्याला देखील कांद्याचाच तो उग्रवास येऊ शकतो, त्यामुळे कांदा व्यवस्थित असा गुलाबी रंग येईपर्यंत परतायला हवा. तर आता या कांद्याला गुलाबी रंग आलेला आहे आणि आता यामध्ये बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालावी. कोथिंबीर फोडणीमध्ये घातली की पोह्याला देखील छान असा स्वाद येतो. तर इथे कोथिंबीर तेलामध्ये घातली की ती व्यवस्थित अशी मी परतून घेत आहे. तर इथे हे भिजवलेले पोहे आहेत ते पुन्हा एकदा हाताने मी मोकळे सळसळीत करून घेत आहे. त्यामुळे पोहे फोडणीमध्ये घातले की ते अगदी पटकन फोडणीमध्ये मिक्स होतात. सर्व पोह्याला छान असा एकसारखे रंगावर हळद आणि मीठ देखील लागली जाते, त्याचा अजिबात लगदा तयार होत नाही किंवा गुठळ्या देखील त्यामध्ये तयार होत नाहीत. तर आता पुन्हा ही मी फोडणी व्यवस्थित अशी हलवून घेते आहे. आता यामध्ये पाव चमचा आणि वरती आणखी थोडीशी हळद घालावी आणि ती देखील या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हळद घातल्यानंतर पुढची प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे, अन्यथा हळद करपण्याची शक्यता असते.
तर आता आपण एक खास ट्रिक वापरणार आहोत, ज्यामुळे आपले पोहे अगदी मोकळे, सळसळीत आणि सकाळी बनवलेले पोहे दुपारपर्यंत अगदी मऊ लुसलुशीत राहतील यासाठी. तर इथे आपण या फोडणीमध्ये साधारण अर्धा कप इतके पाणी ओतत आहोत. तर इथे मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. फोडणीमध्ये अशा प्रकारे पाणी घातले तर या सर्व साहित्याचा स्वाद या फोडणीमध्ये उतरतो आणि पोह्याला देखील छान अशी चव येते आणि पोहे देखील अगदी मोकळे सळसळीत तयार होतात. एकदा तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून पहा. पाणी ओतल्यानंतर कलत्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर आणि अर्धा लिंबाचा रस घालावा आणि पुन्हा एकदा व्यवस्थित कलत्याने हलवून घ्यायचे आहे. आता अशा प्रकारे या पाण्याला हलकीशी उकळी येऊ लागली की यामध्ये हे भिजवून घेतलेले पोहे घालावेत आणि लगेचच कलत्याने एकसारखे हलवून घ्यायचे आहेत. तर इथे आपण हे पोहे फोडणीमध्ये घातले की लगेचच ते कलत्याने अशा प्रकारे हलवून घ्यायचे, म्हणजे सर्व पोह्याला ही फोडणी अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स होते. तर पहा, पोहे अगदी छान असे या फोडणीमध्ये मिक्स झालेले आहेत आणि आता तुम्ही पाहू शकता याला छान असा रंग देखील आलेला आहे. तर आता लगेचच यावर बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालावी आणि झाकण ठेवून मंद आचेवर साधारण चार मिनिटे असेच ठेवून द्यायचे आहे. चार मिनिटानंतर यावरील झाकण काढावे आणि पुन्हा एकदा कलत्याने अशा प्रकारे व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे, तेही अगदी हलक्या हाताने. तर पहा, अशा प्रकारे अगदी मऊ लुसलुशीत आणि मोकळे सळसळीत असे हे पोहे तयार झालेले आहेत. एकदा तुम्ही या पद्धतीने पोहे नक्कीच बनवून पहा. तर हे बनवलेले जे पोहे आहेत ते सकाळी जर बनवले तर दुपारपर्यंत अगदी मऊ लुसलुशीत राहतात, ते अजिबात वातड किंवा चिवट होत नाहीत. तर अशा प्रकारे इथे आपले मऊ लुसलुशीत मोकळे सळसळीत असे कांदे पोहे तयार झालेले आहेत. लगेचच ते सर्व करायला घेऊया. तर एका प्लेटमध्ये हे गरमागरम कांदे पोहे मी काढून घेते आहे. वरतून यावर तळून घेतलेले शेंगदाणे आणि डाळे घालावेत. या कांद्या पोह्याला आणखी छान अशी चव येण्यासाठी यावर सुक्या खोबऱ्याचा किस, बारीक शेव आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालावी. सोबतीला लिंबाची फोड. तर अशा प्रकारे मऊ लुसलुशीत असे गरमागरम कांदे पोहे तयार झालेले आहेत. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.